लेक आहे मी रात्रंदिन काबाड कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याची. याचना करते निसर्ग देवतेकडे त्याच्या निखळ सुखाची. महापुराने हवालदिल झालेल्या शेतकऱ्याची व्यथा मी माझ्या कवितेतून सादर करत आहे. कवितेचं नाव आहे जगू म्या कसा. बाप गेलाय सांगून स्वाभिमानाने जग कधी भीक नको मागू. बाप गेलाय सांगून स्वाभिमानाने जग कधी भीक नको मागू. तुम्हीच सांगा मायबाप सरकार, मी आता कसा जगू. तुम्ही भर पावसात सभा घेऊन निवडणूक जिंकलात. तुम्ही भर पावसात सभा घेऊन निवडणूक जिंकलात, पण त्याच पावसानं आमचं जगणंच काढलंय निकालात. सोयाबीनला मोड आलं, कांदाही सारा नासला. बायकोला नवं लुगडं घ्यायचा बेत माझा फसला. कापूस गेला, बाजरी गेली, द्राक्ष तूर बी गेली वाकून. कापूस गेला, बाजरी गेली, द्राक्ष तूर बी गेली वाकून. आमचेच अच्छे दिन देवा का ठेवलेत झाकून. फुटकं नशीब गळकं छप्पर, वीज चमकली की होतं धस्स. फुटकं नशीब गळकं छप्पर, वीज चमकली की होतं धस्स. हवालदिल माझ्या लेकरांनी शिकावं तरी कसं. गारठून पावसात गुराढोरांनी पण सोडला जीव. गारठून पावसात गुराढोरांनी बी सोडला जीव. कंगाल या बळीराजाची देवा तुलाच येऊ दे कीव. टाळूवरचं लोणी खाऊन तुम्ही मात्र तुपाशी. टाळूवरचं लोणी खाऊन तुम्ही मात्र तुपाशी. रात्रंदिन राबून अन्नदाताच झोपतो उपाशी. आम्हाला न कसला आधार न कसली हमी. आम्हाला न कसला आधार न कसली हमी. नेहमीच कसा दगा देतो वारा नैऋत्य मोसमी. बाहेरच्या नदीसारखी आतही वाहते आसवांची नदी. बाहेरच्या नदीसारखी आतही वाहते आसवांची नदी. वाट बघतोय आसवांचं आमच्या धरण बांधणार कधी. निवडणुकीपुरतं आश्वासनाच्या झाडाला येतं अमाप पीक. निवडणुकीपुरतं आश्वासनाच्या झाडाला येतं अमाप पीक. पुन्हा मात्र पंचनाम्याचं नाटक करून मिळते अनुदानाची तुटपुंजी भीक. पिकाचा पंचनामा बघताना रडू येतंय ढसाढसा. पिकाचा पंचनामा बघताना रडू येतंय ढसाढसा. तुम्हीच सांगा मायबाप सरकार, जगू म्या कसा, जगू म्या कसा. संसार पुन्हा उभा करीन, पण वाहून गेलेली माती आणू म्या कसा. तुम्हीच सांगा मायबाप सरकार, जगू म्या कसा, जगू म्या कसा.